तिथे मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजातील व्यक्तींचं सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करण्यास सुरुवात झाली. Beed जिल्ह्यातील मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीचं यामध्ये सर्वेक्षण केलं जाणार आहे. एका मोबाईल ॲपद्वारे हे सर्वेक्षण करण्यात येते. Beed शहराजवळच्या पारसगाव शिरस या गावांमध्ये या सर्वेक्षणाची माहिती घेतलेली आहे आमचा प्रतिनिधी गोविंद शेळकेनं.
मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारकडून मराठा समाजातील व्यक्तीचं सामाजिक आर्थिक सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे. Beed जिल्ह्यामध्ये बहुतेक सगळ्या गावामध्ये सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे आणि ही सुरुवात कशी होते, एकशे ब्याऐंशी प्रश्नावली घेऊन शिक्षक ज्यावेळी या कुटुंबात मराठा समाजातील कुटुंबातील व्यक्तीकडे जातात त्यावेळी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यात घेतलं जातं आणि त्यानुसार त्यांचा सामाजिक आणि आर्थिक दर्जा तपासला जाणार आहे. माझ्यासोबत पारगावमध्ये जे शिक्षक हे सर्वेक्षण करतायत ते मला सांगा मॅडम, कसं एकूण किती वेळ लागतो एका कुटुंबाचं सर्वेक्षण व्हायला, किती प्रश्न आहेत आणि हे काम कसं चालतं?
टोटल एकशे अठ्ठ्याऐंशी प्रश्न आहेत आणि एकशे ब्याऐंशी प्रश्न आहेत आणि एका कुटुंबासाठी साधारणतः वीस मिनिट मिनिट असा वेळ लागतो आणि जर एखाद्या कुटुंबामध्ये सदस्य संख्या जास्त असेल तर त्याच्यामध्ये तीस किंवा चाळीस मिनिटांचा अ, अवधी लागू शकतो.
पण या सर्वेक्षणामध्ये कुठले कुठले प्रश्न असतात?
अ, तुमची कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक पूर्ण माहिती विचारलेली आहे आणि पूर्ण डिटेल सर्वे आहे हा.
पूर्ण गावाचा? तर अशा प्रकारे शिक्षक प्रत्येक गावामध्ये Beed जिल्ह्यामध्ये फिरताना पाहायला मिळत आहे, ज्या ठिकाणी मराठा समाजासोबत इतर समाजाच्या व्यक्तीचं सुद्धा नाव घेतलं जातं.
हो, पूर्ण गावाचा सर्वे आहे.
मात्र त्या ॲपमध्ये त्या व्यक्तीचं नाव टाकल्यानंतर जर जात समोर टाकली की ते तिथंच सक्सेस झाल्याचं दाखवतं. मात्र जर मराठा समाजातील व्यक्तीचं नाव आलं तर त्या ठिकाणी मात्र एकशे ब्याऐंशी प्रश्नाची उत्तर घेतली जातात आणि त्यातूनच आता मराठा समाजातील व्यक्तीचं सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण केलं जाणार आहे. गोविंद शेळके, ABP Majha, Pargaon, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.